हा 16 संस्कारामध्ये जसं गर्भारोपण संस्कार आणि अंतिम संस्कार असे संस्कार आहेत, त्यातून निर्माण होणारं गर्भार संस्कारातून 84 लक्ष योनीनंतर मनुष्य देहाची प्राप्ती होते आणि मनुष्य देहाच्या प्राप्तीला कुठेतरी सर्वांगीण ज्ञान प्राप्त करावं, नराचा नारायण व्हावा हा आशीर्वाद भगवंतांनी दिलेला असतो. 84 लक्ष योनीमध्ये स्वस्वरूप जाणता येत नाही, मात्र मनुष्य देहामध्ये स्वस्वरूप जाणता येते. त्यांनी जर ध्येय ठेवलं, महत्वाकांक्षा ठेवली, तो अत्यंत मेधाविता प्राप्त करून तो 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, 10 उपनिषद तथा संत वचनाचं पालन करतो, संत वचन सुद्धा देऊ शकतो. एवढं सामर्थ्य विद्यारंभामध्ये आहे. ते गुरुकुलाचा माध्यम आहे. कृष्णाने गुरुपर्यंत गेले, रामसुद्धा पूर्ण पुरुष असताना गुरुपर्यंत गेले आणि गुरुच्या इथं विद्यारंभ केल्याशिवाय त्यांच्या ज्ञानाची सुरुवातच झाली नाही. त्याच पद्धतीनं ही सुरुवात या सरस्वती मंदिरमध्ये दास टेकडीच्या पायथ्याशी झाली. याच्याबद्दल मी माझं आशीर्वाद देतो, अभिनंदन करतो कार्यकर्त्यांचं आणि टीव्हीवाल्यांनाही आशीर्वाद देऊन देतो.
सद्गुरुनाथ महाराज की जय, सरस्वती माता की जय, श्री संत अच्युत महाराज की जय. वंदन गुरुमाऊली संत श्रेष्ठ अच्युत महाराज. आपण जागोजागी साधारणतः रामाचे, कृष्णाचे, दत्ताचे मंदिर बघतो, परंतु महाराष्ट्रातलं विद्यादान प्रदान करणारं पहिलं सरस्वती मंदिर 40 वर्षापूर्वी या विदर्भाच्या मातीमध्ये गुरुकुंज पीठाच्या राम दासटेकडीच्या पायथ्याशी सगळ्यात पहिलं सरस्वती मंदिर जर कोणी उभारलं असेल तर ते संत श्रेष्ठ अच्युत महाराजांनी उभारलेलं आहे. याचा उद्देश एकच आहे की सुंदरोपी सुशीलोपी कुलीनोपी महाधना शोभतेना विना विद्या विद्या सर्वस्व भूषणम. माणसाची किंमत ही सुंदरतेवरून नाही, तो कोण्या कुळामध्ये जन्माला यावरून त्याची किंमत नाही, तो कोण्या जातीचा आहे, कोण्या धर्माचा आहे, कोण्या पंथाचा आहे, कोण्या चालीरीतीचा आहे, तो लखोपती आहे, करोडपती आहे, अरबपती आहे की खरबोपती आहे की उद्योगपती आहे यावरून त्याची किंमत नाही. तर मनुष्याची खरी किंमत जर कशाची असेल तर मानवी जीविताचं सगळ्यात श्रेष्ठ भूषण त्याचं नाव आहे विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिने. मानवी जीविताचं सगळ्यात श्रेष्ठ भूषण हे विद्यारंभ आहे आणि त्याची ती विद्या प्राप्त करण्याचा आरंभ ज्या संस्कारातून होत असतो त्या 16 संस्कारात की जसं आपण पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरीला जातो आणि पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन करण्याच्या पूर्वी आपण नामदेवाच्या पायरीचं दर्शन करतो, तेव्हा संत अच्युत महाराजांचा तो एक विशाल दृष्टिकोन होता की आपल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सद्गुरूच्या पायथ्याशी आपली काहीतरी सेवा असावी, या माध्यमातून हे सरस्वती मंदिर निर्माण करण्यात आलेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून त्या सरस्वती मंदिराचे अध्यक्ष सरस्वती मंदिराचे सचिव आणि सर्व कार्यकारिणी आज या ठिकाणी झटत आहेत. लहान मुलांच्या सुप्त गुणांना त्यांचा शारीरिक, त्यांचा बौद्धिक, त्यांचा आध्यात्मिक विकास व्हावा त्या ठिकाणी माध्यमातून या विद्यारंभ संस्काराची ही आखणी करण्यात आलेली आहे. सद्गुरू वाचून सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी, ही सद्बुद्धी देणारे देखील संत अच्युत महाराजच आहेत आणि त्यांच्याच प्रेरणेने, त्यांच्याच कृपा आशीर्वादाने हा विद्यारंभ संस्कार आज महाराष्ट्रातला दुसरा विद्यारंभ संस्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. 77 विद्यार्थी आणि त्यांचे आईवडील आज या ठिकाणी उपस्थित होते. कोणताही कार्यक्रम हा संतांच्या कृपा आशीर्वादाशिवाय पूर्णत्वाला जात नाही, म्हणून आमचे प्रेममूर्ती, वात्सल्यमूर्ती संत श्रेष्ठ सयाजी महाराज आज या कार्यक्रमाला उद्बोधन आणि आशीर्वाद देण्याकरता उपस्थित होते. या सर्वत्र कार्यक्रमाचं पौरोहित्य आमच्या त्या ठिकाणी श्रीकांत महाराज यांनी केलेलं आहे आणि उत्तम त्या ठिकाणी या गुरुकुंज मोझरीचे बौद्धिक विकासासोबत शारीरिक विकास करणारे आणि शारीरिक संचलनाचं शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना घडवणारे आमचे शेलोटकर महाराज सुद्धा आज या कार्यक्रमाला उपस्थित होते. संत अच्युत महाराजांची ज्यांनी 40 वर्षपर्यंत सेवा केली ते आमचे देवीदासजी सावरकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा शुभचिंतन आणि समस्त विद्यार्थ्यांना अच्युत महाराजांच्या व्यासपीठावरून आशीर्वाद देऊन माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देतो. जय श्री संत अच्युत महाराज की जय.
नमस्कार, मी श्रीकांत शास्त्री भुसकडे हिरुरकर, संत श्री गुलाबराव महाराज सेवा संस्था बोराळा भक्तिधाम चांदूर बाजार. आज या ठिकाणी सरस्वती मंदिर गुरुकुंज मोझरीला आम्ही विद्यारंभ संस्कार लहान मुलांचा केलेला आहे. विद्यारंभ संस्कारामध्ये विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी, त्याच्या भावनिक उन्नयनासाठी मंत्र, भावना आणि काही क्रिया या माध्यमातून आम्ही हा विद्यारंभ संस्कार करत आहोत. मुळात संस्कारांनी मानवाचं उन्नयन होतं, त्यामुळे विविध जे संस्कार भारतीय दर्शनशास्त्रात सांगितलेले आहेत त्यात जी अनेक संस्कार आहेत त्या संस्कारात विद्यारंभ संस्कार हे महत्त्वाचा संस्कार आहे. या विद्यारंभ संस्कारामध्ये हा संस्कार केवळ एक धार्मिक विधी नसून या संस्कारातून मनोवैज्ञानिक विश्लेषणानं जर विचार पाहिला तर येणाऱ्या समस्या ज्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात भावनिक आहेत, काही बौद्धिक आहेत, अनेक विद्यार्थ्यांच्या पाठांतरा असेल, त्यांची ग्राह्य शक्ती असेल ती कमी होते. त्याला कारण शारीरिक आणि भावनिक आणि बौद्धिक या तिन्ही स्तरावरच्या आहेत. त्यामुळे विद्यार्थी जीवनात विद्यार्थ्याची धारणा क्षमता वाढावी यासाठी हा विद्यारंभ संस्कार फार उपयोगी आहे. विद्यार्थ्याची भावना, त्याचं भावनिक स्तर सकारात्मक राहावा, तो नकारात्मकच्या गर्तेत जाऊ नये, त्याला वाईट संगत लागू नये, यासाठी हा विद्यारंभ संस्कार आहे. केवळ माझी मुलं ही उत्तम राहावीत यासाठीच आज पालकांनी या ठिकाणी संस्काराचा हा उपक्रम साध्य केला नाही, तर येणाऱ्या भावी पिढीला देखील उत्तम नागरिकत्वाची घडवणूक व्हावी यासाठी देखील हा विद्यारंभ संस्कार फार उपयोगाचा ठरणार आहे. धन्यवाद.
परमपूजनीय श्री गुरुदेव वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, समर्थ सद्गुरू श्री संत अच्युत महाराज आणि ज्या ठिकाणी हा आज विद्यारंभ संस्काराचा कार्यक्रम होतो आहे, सर्वांचं विद्येचं दैवत आई सरस्वती माता त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. आणि आज जो सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला त्या कार्यक्रमाला विद्यारंभ संस्कार असं म्हणतात. हजारो वर्षाच्या अगोदर आपल्या भारतामध्ये एकच सरस्वतीचं मंदिर निर्माण झालं आणि त्याला निर्माण करणारे म्हणजे भगवान वेद व्यासजी. आणि त्या ठिकाणी मुलाला विद्यारंभ संस्कार करण्याकरता नेलं जातं. परंतु हे कुठंतरी संतांना कळलं असेल, त्यामध्ये श्री संत अच्युत महाराज आहेत. अच्युत महाराजांनी ठरवलं की महाराष्ट्राच्याही लोकांना, महाराष्ट्रांच्या या भूमीतल्या मुलांना सुद्धा हा संस्कार मिळावा, म्हणून त्यांनी महाराष्ट्रामधले पहिलं सरस्वती मंदिर गुरुकुंज या ठिकाणी निर्माण केलं रामकृष्ण हरी मंदिराच्या पायथ्याशी. आणि आज जवळजवळ 55 ते 60 विद्यार्थी या ठिकाणी विद्यारंभ संस्काराने पूर्ण होत आहे. हिंदू धर्मामध्ये 16 संस्कार सांगितले जातात. आईच्या गर्भामध्ये 5 संस्कार केले जातात. सुरुवातीला गर्भामध्ये जीव पडल्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणतात की संस्कार दुष्परिणामकारी न पडावे आतील गर्भावरी, म्हणून माता पित्याने सदाचारी राहावे सद्भावे. म्हणून पहिला संस्कार त्याला गर्भाधान संस्कार असं म्हणतात. गर्भामधले जे संस्कार असतात ते जन्म झाल्यानंतर त्या जीवाला फार मोठं एक प्रेरणादायी ठरत असतात. म्हणून राष्ट्रसंत म्हणतात की आईच्या गर्भामध्ये जीव पडल्यानंतर त्याला संस्कार देण्याची गरज आहे. म्हणून गर्भामध्ये शास्त्र सांगते, आमचं हिंदू धर्माची संस्कृती सांगते की गर्भामध्ये 5 संस्कार केले जातात आणि जे 11 संस्कार आहेत ते जन्म झाल्यानंतर केले जातात. आणि आजचा जो विद्यारंभ संस्कार आहे हा 16 संस्कारापैकी याला 12वा संस्कार असं म्हणतात. 3.5 वर्षाच्या पुढे मुलांवर ते केले जातात. तर 16 संस्कारापैकी फक्त या मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर जवळजवळ फक्त 3च संस्कार होतात, एक जन्माचा, एक लग्नाचा आणि तिसरा अंत्यसंस्कार. म्हणून हे 3च संस्कार होतात. आणि त्यामध्ये अच्युत महाराजांनी हा नवीन निर्माण केलेला संस्कार म्हणजे विद्यारंभ संस्कार, तो या ठिकाणी चौथा संस्कार आज मुलांना देण्यात येतो आहे. तर बघा, या 16 संस्कारापैकी मी जे बोललो की 13 संस्कार जे होत नाही ते मरणानंतर केले जातात. कारण माणूस स्मशानभूमी नेल्यानंतर तिथं तो जीव गोटा असतो, त्याला घरी आणावं लागते. त्याला पांढऱ्या कपड्यामध्ये गुंडाळून ज्या ठिकाणी तो व्यक्ती मरण पावला असेल त्या ठिकाणी तो गोटा दिव्याच्या प्रकाशामध्ये ठेवून तिथे 13 दिवस भोजनाचं ताट त्या ठिकाणी त्या मृतात्म्याला, गतात्म्याला ते द्यावं लागतात. आणि दररोज एक संस्कार, 2 संस्कार, 3 संस्कार असे तेरवीपर्यंत 13 संस्कार 13 दिवसापर्यंत होतात. अगोदरचे 3 संस्कार आणि मरणानंतर हे या जीवावर तेरवीपर्यंत केल्या गेलेले 13 संस्कार, असे संपूर्ण 16 संस्कार केल्यानंतरच हा या जीवाला पुढचा प्रवास सोयीस्कर होतो. म्हणून त्याला पुढचं मग तो पुढे 48 दिवस चालत राहतो तो जीव, आणि 48 दिवसानंतर वैतरणी नावाची नदी लागते आणि त्या वैतरणी नदीमध्ये एक कामधेनू नावाची गाय तिचं शेपूट धरून तो वैतरणी नावाची नदी पार करतो. पुन्हा 39 दिवस पुन्हा तो जीव पुढच्या प्रवासाला लागतो आणि 100 दिवसानंतर तो यम दरबारामध्ये बसतो. हे सर्व गरुड पुराणामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि ती 265 दिवस त्याने जे चांगला आणि वाईट कर्म केला आहे संपूर्ण आयुष्यभर, त्याची तिथे केस लढवल्या, तिथे त्याचा वकील असतो चित्रगुप्त नावाचा, आणि तो वकील त्याची केस लढवतो. 365 दिवसानंतर त्याच्या केसचा निकाल लागतो आणि निकाल लागल्यानंतर मग वर्षभराने त्याचं वर्ष श्राद्ध होते. असा हा हिंदू धर्मामध्ये सांगितलेला, शास्त्राने सांगितलेला, वेदांनी पुराणाने सांगितलेला, याला म्हणतात 16 संस्कार. म्हणून त्यापैकी एक संस्कार म्हणजे आजचा हा विद्यारंभ संस्कार. आज फार वाईट परिस्थिती आहे. पेपरचं पान उघडलं, टीव्हीचं बटन ऑन केलं, आज फार वाईट परिस्थिती आम्हाला मुला मुलींची दिसून आली आहे, विकृत संस्काराची. म्हणून मुलांचे संस्कार हे मुलांवर चांगले व्हावेत म्हणून आईवडिलांनी सुद्धा या ठिकाणी येऊन आपल्या मुलांना संस्कार द्यावा, आईवडिलांनी सुद्धा संस्कार घ्यावा. याकरता हा सुंदर एक प्रोग्राम आमचे विदर्भातील संतांचं युवा नेतृत्व करणारे आमचे सचिन देवजी महाराज यांनी हा उपक्रम हाती घेतला आणि त्यांच्या खांद्याला खांद्याला लावूनच आमच्या संस्थांचे कार्याध्यक्ष डॉक्टर विजयजी देवळे साहेब, डॉक्टर सद्गुणजी ठोसर साहेब आणि संपूर्ण त्यांची या संस्थांची संपूर्ण कर्मचारी, कार्यकर्ता मंडळी, पदाधिकारी मंडळी यांनी हे कार्य हाती घेतलं आणि आता हे कार्य पुढे चालत आहे. अशा प्रकारचा हा संस्काराचा कार्यक्रम, विद्यारंभ संस्काराचा कार्यक्रम हा पुढे वाढत राहो हीच मी आई सरस्वती मातेच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय गुरुदेव.
परमपूज्य गुरुमाऊली श्री संत अच्युत महाराज आजच्या अक्षरारंभ 2 या कार्यक्रमाअंतर्गत नियोजित कार्यक्रमाचं आजचं जे आयोजन केलं गेलं होतं अतिशय सुंदर अशा प्रकारे आणि शांततेनं पार पडलं. यामध्ये जवळपास 50 विद्यार्थ्यांचा सहभाग आई वडिलांसोबत झाला आणि शांततेनं पार पडलेल्या या कार्यक्रमाचं मंत्रोच्चारानं जे नियोजन केलं होतं यामध्ये हरिभक्त परायण आदरणीय श्रीकांत महाराज भुसकुडे, त्याचबरोबर हरिभक्त परायण रायजी प्रभू सेलोटकर, श्री संत सयाजी महाराज आणि श्री संत सचिनदेव महाराज यांच्या पावन आशीर्वादानं या कार्यक्रमाची सांगता संपन्न झाली. त्याचबरोबर नियोजित कार्यक्रमातील आज भूमिपूजन समारंभ सुद्धा अतिशय सुंदररित्या सर्व संत महात्म्यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या प्रेरणेतून पुढील सभामंडपाचं वाढीव काम व्हावं या दृष्टीनं सर्व संत महात्म्यांनी पूजन करून त्याचं भूमिपूजन केलं. जवळपास 250 भक्त मंडळींनी आजच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, महाप्रसाद घेतला. राष्ट्रवंदना, आरती या माध्यमातून कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाकरिता प्रतिष्ठानचे सर्व संचालक मंडळ आणि विशेषतः श्री संत अच्युत महाराज संस्थानचे अध्यक्ष आदरणीय अनिलपंत सावरकर, आदरणीय दिगंबरजी दहाके, त्याचबरोबर श्री संत अच्युत महाराज जन्मभूमी संस्थानचे अध्यक्ष आदरणीय दत्ताभाऊ शिंदे, त्याचबरोबर श्री क्षेत्र नागठाणाचे व्यवस्थापक आदरणीय अशोकभाऊ देवते, भोजराजजी देवते आणि वंदनीय महाराजांच्या मानसकन्या लताताई देवते यांचा सुद्धा आर्थिक रूपानं कार्यक्रमाला सहभाग लाभला. सर्वांनी बरचसं दान आजच्या भूमिपूजनानिमित्त सभामंडपामध्ये करून दिलं. या सर्वांचे मी प्रतिष्ठानच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि पुढील तिसरा अक्षरारंभाचा कार्यक्रम पुढील महिन्यामध्ये राहील, त्याची तारीख अजून निश्चित झालेली नाही, तरी सर्वांना ते कळवण्यात येईल, याचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा.
मी डॉक्टर सद्गुण ठोसर, सचिव मानवता प्रतिष्ठान, दास टेकडी गुरुकुंज आश्रम, डॉक्टर राशे ठोसर यांचे चिरंजीव.
वंदनीय श्री संत अच्युत महाराज विदर्भाचे ज्ञानेश्वर असं म्हटल्यास फारसं वावगं होणार नाही. त्यांनी गेल्या 45 वर्षाच्या अगोदर या ठिकाणी सरस्वती मातेची मूर्ती इथे स्थापित केली. महाराष्ट्रातील एकमेव मंदिर जर कोणतं असेल सरस्वती मातेचं, ते दास टेकडे गुरुकुंज आश्रम येथे आहे. आणि हा विचार घेऊन आम्ही सर्व लोक कर्नाटकामध्ये गेलो. भारतामध्ये एकमेव मंदिर जर कुठला असेल तर ते कर्नाटकाच्या बॉर्डरवर बासर या गावाला आहे. तिथला विद्यारंभ संस्कार आम्ही पाहण्याकरता सचिनदेव महाराज, डॉक्टर उमाप, डॉक्टर देवडे आणि मी, आमचा सर्व परिवार त्या ठिकाणी आम्ही गेलोत. आणि गेल्यानंतर तिथला संस्कार आम्ही पाहिला, तो आम्हाला अतिशय आवडला. आणि मी म्हटलं, आम्हाला असं वाटलं का इतक्या लांब इथे विद्यार्थी किंवा आपला पालक इतक्या लांब आणू शकत नाही, या कल्पनेतून सचिनदेव महाराज यांच्या मनामध्ये तो विचार प्राप्त व्हावा आणि त्यांनी गेल्या 15 जूनला पहिला विद्यारंभ संस्कार इथे आयोजित केला. त्यानंतर हा दुसरा विद्यारंभ संस्कार 27 जुलै 2025ला इथं विद्यारंभ संस्कार आयोजित केलेला आहे. आजही इथे 50 मुलांचं विद्यारंभ संस्कार आज इथे घडलेला आहे. या कार्यक्रमाकरता प्रामुख्याने सचिनदेव महाराज या ठिकाणी उपस्थित होते. विद्यारंभ संस्कार हा 16 संस्कारापैकी एक आहे आणि 16 संस्कारापैकी एक म्हणजे 11वा संस्कार जर कोणता असेल तो विद्यारंभ संस्कार आहे. विद्येची देवता सरस्वती माता यांचा आशीर्वाद आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या पाल्याला प्राप्त व्हावा हा त्यामागचा खरा उद्देश आहे. आणि उद्देश आहे इतकंच नाही तर तो एक चांगला आदर्श सुसंस्कारित विद्यार्थी निर्माण व्हावा या कल्पनेतून आपण या ठिकाणी सचिनदेव महाराजांच्या प्रेरणेने या ठिकाणी आपण आयोजित केलेला विद्यारंभ संस्कार आपण आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी ब्राह्मणाच्या वेदोपचार मंत्रांनी या ठिकाणी हा विद्यारंभ संस्कार घडत आहे. आणि आज सचिनदेव महाराजांच्या प्रेरणेने हा मोठा संस्कार इथे आज झालेला आहे. आणि जवळजवळ 50 विद्यार्थी या विद्यारंभ संस्कारामध्ये या लोकांनी भाग घेतलेला आहे. आणि इतके बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय गुरु.